नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपली नवनाथ भक्ती सार ग्रंथातली अध्याय शृंखला जी सुरू आहे त्या अध्याय शृंखलेमध्ये आजचा सातवा अध्याय आहे. सातव्या अध्यायामध्ये तुम्ही बघू शकता मच्छिंद्रनाथ आणि वीरभद्र यांच्यामध्ये युद्धप्रसंग उद्भवला होता. त्या युद्धप्रसंगाचं त्या सातव्या अध्यायाचं तर आपण जर नित्य पठण केलं तर त्याचं 40व्या अध्यायामध्ये जी ओवी आहे, सातव्या अध्यायी अपूर्व कथा जिंकुनी वीरभद्र केली ऐक्यता उपरी स्वर्गा पासावा मच्छिंद्रनाथा इचे समान झालीसे. ती कथा नित्य गाता ऐकता लिप्त नोहे 84ची व्यथा झाली असेल मिटेल सर्वता चिंता व्यथा हरतील. जखीण भयापासून त्वरित मुक्त होईल जनी एक मंडळ त्रिकाली अभ्यासुनी फलप्राप्ती घेईचे. म्हणजे याचा अर्थ असा आहे माऊली, सातव्या अध्यायी जे वीरभद्र आणि मच्छिंद्रनाथ यांच्यामध्ये जे युद्ध झालं होतं ते युद्ध झाल्यानंतर वीरभद्रांच्या ज्या मनामध्ये मच्छिंद्रनाथाविषयी जे गैरसमज होते ते दूर झाले आणि त्यांना वीरभद्राकडनं पण काही वर प्राप्त झाले. तर ह्या अध्यायाचं नित्यपठण केले असता आपल्याला जे 84ची व्यथा जे म्हटलं आहे की आपल्याला 84 लक्ष योनींमध्ये फिरावं लागतं, ते त्याच्यातून आपण मुक्त होऊन जातो. पुढे जिथे दिलेलं आहे चिंता व्यथा हरतील, म्हणजे आपल्याला काही चिंता असेल व्यथा असेल त्या पण दूर होतील. जखीण भय झालं असेल त्याच्यातून सुद्धा मुक्तता होते. तर हे जखीण भय जर झालं असेल तर या जखीण भयापासून आपल्याला मुक्त होण्यासाठी त्यांनी काय सांगितलं, एक मंडळ त्रिकाली अभ्यास होणं, म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ, एक मंडळ म्हणजे 10 वेळा. तर असं सकाळी 10, दुपारी 10 आणि संध्याकाळी 10 असं 3 वेळा हे पाठ करायचे असतात. हे पाठ झाल्यानंतर हे फल प्राप्त मिळतं. तर जसं आपण नेहमी सांगतो की किमान 45 वेळा आणि जास्तीत जास्त 6 महिने, जसं त्रास जास्त असेल तशी त्याची पाठाची जी संख्या आहे तेवढी जास्त दिवसांची घ्यावी. तर हा आजचा अध्यायाचं 7व्या अध्यायाचं हे फलित होतं माऊली हो. उद्या आपण भेटूया 8व्या अध्यायाच्या फलितासाठी. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.